जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघांच्या वतीने आज नंदुरबार जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. आजपासून नंदुरबार मधले सहा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सन दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये डावलून कमी सेवा ज्येष्ठतेच्या कर्मचाऱ्यांना तीन व चार सवर्ग पदावर नियुक्ती दिल्याचा या कर्मचाऱ्यांचा आरोप आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिला आहे. यावेळी ग्रामपंचायत नंदुरबार जिल्हा कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष वसंत दौलत वाघ, उपाध्यक्ष रमण पुंजरू सोनवणे यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष वीरसिंग वळवी, सचिव राजू ठाकरे, नवापूर तालुका सचिव संजय वसावे, अक्कलक उपाध्यक्ष रमेश पाडवी, नंदुरबार अध्यक्ष फतेसिंग पाडवी, शहादा सचिव भिका कोळी, नवापूर सचिव संदीप कोकणी, तळोदा उपाध्यक्ष रेमू पाडवी, नंदुरबार सचिव जलामसिंग वसावे, सदस्य संजय पाडवी, नवापूर उपाध्यक्ष संदीप वसावे, तळोदा सचिव कमिशनर वसावे, नंदुरबार उपाध्यक्ष श्रीराम पाडवी तसेच सदस्य विजय चित्ते उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे राज्य संघटन सचिव सखाराम दुगुडे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी सखाराम दुर्गुडे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे संघटन राज्य संघटन सचिव. या ठिकाणी आज आमच्या नंदुरबार जिल्ह्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा मोर्चा आणि एक सहा लोकांचं बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. तर ज्या ग्रामपंचायत कर्मचारी जे आहे सहा उपोषणार्थी, या कर्मचाऱ्यांना ह्या जिल्हा परिषद प्रशासनाने एकोणा एक एकोणावीस सन दोन हजार एकोणावीसच्या भरतीमध्ये डावलून आणि त्या कर्मचाऱ्यांच्या पेक्षा कमी सेवाज्येष्ठता असलेल्या कर्मचाऱ्यांना जिल्हा सेवेच्या वर्ग तीन व चारच्या पदावर नियुक्ती दिलेली आहे. सदर भरती ही एक एक एकोणावीसच्या ज्या वर्षाची सेवाज्येष्ठता जे भरती असेल त्याच वर्षाच्या सेवाज्येष्ठता यादीमधून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची सेवाज्येष्ठता व शैक्षणिक अर्हतेने नियुक्ती केली पाहिजे असा शासन निर्णय असताना जिल्हा परिषद प्रशासनाने एक एक एकवीसची या सेवाज्येष्ठता यादी वापरली आणि त्या यादीमधून त्यांना नियुक्ती दिली. परंतु एक एक एकवीसची यादी वापरताना एक एक एकवीसलाही पण ते कर्मचारी पात्र होते, परंतु यादी एक एक एकवीसच्या यादीनुसार आम्ही नियुक्ती देतो असा उल्लेख त्यांनी आदेशात केला, परंतु प्रत्यक्षात भरती बावीसच्या यादीतून केली. त्यामुळे ते कर्मचारी एक एक एकवीसला व वयवार मर्यादा पंचेचाळीस ओलांडल्यामुळे त्या यादीतून बाद झाले, त्यामुळे त्यांना त्या नियुक्तीपासून वंचित राहा. आज रोजी जर त्यांनी जर तेवीसची भरती करायला शासनाने दोन वर्ष शिथिल केलेली आहे, म्हणजे तेवीसच्या भरतीला सुद्धा ते पात्र आहेत, परंतु एक एक तेवीसची यादीनुसार भरती न करता ते आज एक एक चोवीसच्या भरतीनुसार यादी भरती करताय, म्हणून त्या कर्मचाऱ्याला अन्याय उरायला त्यांना नियुक्ती मिळावी यासाठी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी कर्मचारी करणार आहे. वेळ प्रसंग आल्यास या प्रशासनाविरुद्ध आम्ही न्यायालयात सुद्धा दाद मागणार आहोत. तर जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असं आम्ही जाहीर करतोय संघटनेच्या वतीने.